नूतन वसाहत परिसरामध्ये भर दिवसा दरोडा खून करण्यात आलेला आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया?
या जालन्यामध्ये हे बिहारसारखा जिल्हा झालेला आहे जालना आणि या जालन्याला गुंडाराज या ठिकाणी निर्माण झालेला आहे. इथला पोलीस प्रशासकाचा या ठिकाणावर कुठं पोलिसाचा धाक झाला नाही. गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहे. दोन नंबरचे धंदे, सट्टा, मटका असे विविध प्रकारचे धंदे या ठिकाणी चालू, दिनदहाड्या चालू असल्या कारणाने या जिल्ह्यामध्ये पोलिसाचा धाक उरला नाही. कुठं बघा आपण तर भीतीचं वातावरण तयार झाले. व्यापारी तर या ठिकाणी घाबरतच आहे, पण सर्वसाधारण लोकांना सुद्धा या ठिकाणी जगणं मुश्किल झालेलं आहे. या जालन्यामध्ये जालना सोडून अनेक लोक या ठिकाणी स्थलांतर होण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, कारण लेकराच्या एज्युकेशनवर सुद्धा याचा परिणाम होत आहे. आपण आता काल तुम्ही बघितलं असेल की 8 दिवसापूर्वी एका भवानीनगरच्या मुलाला मारहाण झाली होती, आता त्याचा काल जीव गेला जाईल. त्याच्यानंतर परवा दिवशी या ठिकाणी घटना घडली नूतन वसाहतमध्ये 10 दुपारा म्हणजे 3-4च्या सुमारामध्ये एका इस्माला त्या ठिकाणी तलवारीने बेरहीम मारून त्याची जागेवर हत्या करण्यात आली, त्याचा खून झाला. त्याच्यात 8 दिवसा अगोदर त्या नूतन वसाहतच्या परिसरामध्ये एका मातंग समाजाच्या मुलाला बेरहीम त्याच्या घरातून उचलून नेऊन मारून, जीव मारून त्याला परत त्याच्या घरी आणून टाकलं. अशा अशा विविध प्रकारच्या घटना घडलेल्या आहे. पोलिसाचा या ठिकाणी धाक नसल्या कारणाने, प्रशासकाचा इथं लक्ष नसल्या कारणाने हा जिल्हा हा पुरा गुंडगिरीचा जिल्हा या ठिकाणी वाढलेला आहे. दिनदहाड्या लोक हत्यारे घेऊन फिरतात आणि याची चेकिंग होल्या जात नाही, याच्यावर लक्ष नाही. इथलं खूप लोक दडपणाखाली, भीतीमध्ये, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्वसाधारण लोक जगणं मुश्किल झालेलं आहे. कारण की रोज तुम्ही जर टीव्ही उघडून पाहिली, कोणाचा जर फोन आला की बाबा कशाने मेला, मर्डर, अमकं झालं मर्डर. आताच तुम्ही काल बघितलं असेल, कालची एक घटना आहे ताजी की एका शाळेमध्ये एका मुलीची आत्महत्या दाखवली जाते, त्या ठिकाणी सुद्धा त्याचा घातपात झालेला आहे. त्या कुटुंबाचा नातेवाईकाचा आरोप आहे की बाबा त्या मुलगी आमची हसत खेळत शाळेत गेली, तिला जर आत्महत्या करणं होती तर तिने घरीच आत्महत्या केली असती. ती शाळा जाऊन राष्ट्रगीत झाल्यानंतर मुलगी तिला शाळेच्या बाहेर एक घंटा का काय तिला एक तास त्या ठिकाणी उभं केलं, शाळेच्या बाहेर उभं केलं आणि त्यानंतर शिक्षक बाहेर गेला आणि नंतर काय प्रकार घडला तर थेट मुलगी वरून पडली का पाडली, हा एक विषय मोठा झालेला आहे. असे अनेक प्रकारचे. त्याच्यानंतर मागच आपण परत 3 दिवसा अगोदर जैन इंग्लिश शाळेमध्ये तिथं सुद्धा त्या शाळेमध्ये काय त्या सलाब कोसळून पडला, म्हणजे इथं प्रशासकाचं कुठंच लक्ष नाही. जिल्हाधिकारी मॅडमचं सुद्धा या ठिकाणावर लक्ष, आम्ही तर वारंवार सांगतो जिल्हाधिकारी मॅडमला की बाबा तुम्ही बारकाईने या ठिकाणावर लक्ष घाला. <coughs> पोलीस प्रशासकाने सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणावर लागली तर मोठी मिटिंग घ्या एखादी, वरिष्ठ अधिकाऱ्याने सुद्धा याच्यात लक्ष घालून ताबडतोब हा गुन्हेगारी बंद करावा जालन्यामधली आणि अनेक प्रकारचे जे जे काही घटना घडल्या असतात त्या घटनेचा न्याय मिळवून द्यावा. या लोकांना सगळ्याला म्हणजे आम्हाला माहिती मिळाली पाहिजे पब्लिकला की नेमकं प्रकरण काय होतं आणि कसं झालं. कारण आता कोणतीही घटना, शेतीचा वाद असेल मर्डर, थोडं भाडं झालं असेल मर्डर, रिक्षाचा भाडा देण्यावर मर्डर, असे काही मर्डर म्हणजे जालन्यामध्ये चाललंय काय? बिहार सारखं राज्य झालेलं आहे. परत कोणाच्या कमराला चाकू, कोणाच्या कमराला पिस्तूल, अशा प्रकारचं या ठिकाणी जालन्यामध्ये चालू आहे. याच्यावर आळा ताबडतोब पोलीस प्रशासनाने घालावा, नाही तर अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.